तर शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं kokankar banti YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आणि सकाळचे वाजले 10 वाजलेले आहेत आणि आज आम्ही बैल बांधलेले आहेत आणि आज चिखल करणीला सुरुवात करणार आहे आम्ही. आणि बेर वगैरे झालेला आहे एका मळीचा आणि आज उद्घाटन आहे आमच्या चिखल करण्याचा. आणि बघू शकता इकडे पावसाचं पण उद्घाटन झालं आहे आणि आता पावसाचं पाणी येईल तेव्हा इथे आम्ही चिखलाला सुरुवात करणार आहे. बघू शकता इकडे इकडे बैल बांधलेले आम्ही. जोरदार पाऊस आलेला आहे. आता पाणी बांधून ठेवूया तिकडे आपण. बघू शकता इकडे तर पावसाचं वातावरण बघू शकता इकडे भरलेलं आहे जाम. आणि त्या मालीची आता चिखल करणार आहे थोड्या वेळामध्ये. पाऊस जाम भरला आहे, फक्त आला पाहिजे. हे बघा त्याची बेर केलेली आहे आम्ही थोडीफार. तर बैल बांधतावा इकडं. आणि आमचा मेन माणूस हर्ष. पाऊस जोरदार आलेला आहे आणि अशी एक 2-4 मोठी सर लागली पाहिजे, तर जाम मजा येणार आहे. इकडे तयारी झाली आहे सर्व आणि ही दाढ आहे. थोड्या वेळामध्ये आम्ही काढायला सुरुवात करतो आहे. इकडे बघू शकता पपईची झाड आहे तिकडं. आणि हा हर्ष आहे, हर्ष पण तयारीत लागलेला आहे चिखल करायच्या. पाऊस पण पडतो एकदम, निसर्गरम्य वातावरण चालू आहे. आणि इकडे बांध काढणी वगैरे चालू आहे आणि बैलांचं जोत पण रेडी आहे इकडं. एक पावसाची सर लागली पाहिजे कडकमध्ये. तेव्हा तर बघ हे हलतायत हलतायत बैलासनी पण आज जोश आलेला आमच्या. दाढ काढायला सुरुवात करूया काय? जबरदस्त पाऊस चालू आहे इकडे. आता आता आम्ही थोड्या वेळामध्ये चिखल करणार आहे. आणि इकडे हे बघा, हे रातचा मधमाशी आहे इकडे ठेवलेली. जोरदार पाऊस येतोय आणि आम्ही आता ह्या मळीची चिखल करणार आहे थोड्या वेळामध्ये. मोसम बघा इकडे हे आहे. आता पाणी घेतो इकडे या साईडला. हा बघा, हा तुम्हाला थोड्या वेळामध्ये भेटेल चिखलवणी बघायला. म्हणजे आम्ही आता आज लावणी लावायला सुरुवात करणार आहे. जोरदार पाऊस चालू आहे. चला तर मग थोड्या वेळामध्ये येऊया. आता
तर बघू शकता इकडे आम्ही दाढ काढायला सुरुवात केला आहे आणि आमच्या घरामध्ये दाढ काढायला एक्सपर्ट असणारे आमचे तात्या. बघू शकता इकडे किती स्पीडने दाढ काढतायत बघा.
हा का हे करू शकला का ह्याचं काम करतात रस्त्याचा म्हणता चालू आहे.
आम्ही पाणी सोडलं आहे ना दाढीमध्ये, कारण पाऊस पडला आहे ना जास्त, त्यामुळे पाणी नाही आहे दाढीत, त्यामुळे सुकी दाढ काढतो इकडे. बघू शकता दाढ काढायचं काम चालू आहे बघा. अशा प्रकारे पेंडी बांधली जाते आणि ती पेंडी बांधून ठेवायची आणि मग चिखल झाल्यावरती लावायला सुरुवात करायची एक एक पेंडी टाकून.
का? त्यांचा आधी काढ. ते पहिली सुरुवातीच होतं.
बहुतेक झालं आहे काढून एका मळीपुरता. इकडे बघू शकता आम्ही चिखल करायला सुरुवात केलेलं आहे. एक तास फिरवून झालेला आहे आणि आमचा साखळे आणि सोम्या बघू शकता. आणि बाजूला असं एकदम निसर्गमय वातावरण झालेलं आहे. पाऊस थोडाफार थांबला आता. आता एक 10-15 मिनिटामध्ये याची चिखल होईल आणि चिखल झाल्यावर आपण आता त्याच्यामध्ये लावणी लावायला सुरुवात करणार आहे, म्हणजे भात लावणी, त्याला बोलतात आपण kokanatil bhat lavani. बघू शकता ही पारंपरिक पद्धतीने चिखल केला जातो, बघू शकता. आणि आता सध्याच्या युगामध्ये तर एक म्हणजे ट्रॅक्टरच्या सहाय्याने पण केली जाते चिखल, पण त्याच्यामध्ये काही मजा येत नाही. जे बैलांच्या नांगरणीमध्ये होते चिखल तो जाम भारी असतो. ती पारंपरिक पद्धत आहे एकदम जाम भारी, बघू शकता इकडे. आणि आता थोड्या वेळामध्ये लावायला सुरुवात होईल. चिखल करून झालेलं आहे काम. मोसम बघा इकडे. आता एक एक मळी करून सर्व आम्ही चिखलवायला सुरुवात करणार आहे आजपासून. मोसम बघा एकदम भारी बसला आहे. आणि हा इकडे दाढ इकडची पण काढायची आपल्याला थोड्या वेळामध्ये. आणि पूर्णपणे चिखल झालेला आहे तयार आणि भात लावणीसाठी झालेले. आता एक तास फिरवतील, म्हणजे एक दोन तीन राऊंड होतील अजून, त्याच्यानंतर लावायला सुरुवात. चला तर मग, तर बघू शकता कशा प्रकारे लावणी लावली जाते. हे बघू शकता ह्याच्यामधून म्हणजे आपण दाढ काढलेले असतात त्या पेंड्यामधून 2-3 2-3 घेऊन लावायला सुरुवात करायची असते. म्हणजे अशी चिखलामध्ये रोवायची असते 2-3 2-3 घेऊन. बघू शकता इकडे अशा प्रकारे भात लावणी केली जाते कोकणामध्ये.
बाया मावशीचा म्हणतात जो आता. आ?
बघू शकता चिखलामध्ये एकदम नैसर्गिक पारंपरिक पद्धतीने केलेली भात लावणी आहे.
घेतला बाया घेतलाच नाही. मग त्यांची चौघ म्हणी.
मावशीचा जो अगोदर मुंबईतच राहायची ना, मग ते सासू
ह्याच्यामध्ये कोणतेही केमिकल वगैरे जास्त टाकत नाही. बघू शकता कशा प्रकारे लावणी लावतायत. आणि आपल्या साईडची म्हणजे आमच्या घरातली माणसं आहेत सर्व. अशा पेंड्या बाजूला टाकायच्यात एक एक, म्हणजे कसं जेणेकरून पटापट हातातल्या लावण्या संपल्या की लगेच घेऊ शकतो, म्हणूनसाठी थोड्या थोड्या अंतरावर टाकून ठेवायचे एक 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 लावणीच्या पेंड्या. आणि आपण हा व्हिडिओ इथं थांबवायचा आहे.